Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Preposition. प्रेपोजिशनचा अर्थ आहे नाम किंवा सर्वनाम पूर्वी वापरायचा स्थळ, काल, दिशा वगैरे दाखविण्या शब्द किंवा पदबंध. शब्दयोगी अव्ययी, पूर्वयोगी की पूर्वसर्ग होत आहे. प्रेपोजिशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, In, for, to and out of are all prepositions. दुसरा वाक्य आहे, You should cancel this preposition in the sentence. तिसरा वाक्य आहे, Some verbs can take either an object or preposition. चौथा वाक्य आहे, The verb rely takes the preposition on. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.